नमस्कार, या नवडीच्या माध्यमातून पुन्हा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर पहा PAVITRA PORTAL शिक्षक भरतीविषयी पहा एक महत्त्वाची अपडेट आहे. तर पहा PAVITRA PORTALला शिक्षक पदभरतीसाठीची नोंदणी ही पहा सुरू आहे आणि आज एक पहा महत्त्वाचं जे उमेदवारांसाठी पहा सूचना आहेत ते पहा प्रसिद्ध झालेल्या आहेत आणि या सूचना पहा खूप महत्त्वाच्या आहेत, कारण पहा बरेच जण याबद्दल सारखे सारखे पहा प्रश्न विचारतात, बरेच पहा फोन करतात आणि त्यासाठीच काही पहा महत्त्वाच्या सूचना म्हणजे आजच पहा प्रसिद्ध झाल्यात. तर त्या सूचना आपण समजून घ्या, म्हणजे तुमच्या ज्या काय पहा बऱ्याच पहा अडचणी आहेत, ज्या काय पहा शंका तुम्ही नेहमी नेहमी विचारता, तर त्या ठिकाणी पहा सॉल्व्ह होतील. तर पहा या ठिकाणी आजच ही प्रसिद्धी पत्रक पहा आलेलं आहे. तर याच्यामध्ये तुम्ही पहा पहिलं जे या ठिकाणी पहा सूचना आहे ती बघू शकता की तुमचं जे एन सी एल असणार आहे ते एन सी एल तुमचं पंचवीस सव्वीस साठी ग्राह्य धरलं जाईल, म्हणजे ते तुम्ही कधीचंही काढलेलं असेल तरी पहा चालणार आहे. आपण हे पण ऑलरेडी आधी पण सांगितलेलं आहे की एन सी एल तुमचं चौदा मे पंचवीस नंतरचं चालेल, म्हणजे तुमचं चौदा पाच नंतरचं एन सी एल असेल ते चालणार आहे. तसेच तुमचं ई डब्ल्यू एसचं सर्टिफिकेट सुद्धा तुम्ही कधीचंही काढलेलं असेल, म्हणजे पाच चौदा पाच नंतरचं जरी असेल तरीही तुम्हाला ते पहा चालेल. त्याच्यामुळे पहा याबद्दल ज्यांचं एन सी एल किंवा ई डब्ल्यू एस बद्दल पहा सारखे सारखे प्रश्न असतात त्यांना या ठिकाणी त्यांच्या प्रश्नाचं उत्तर पहा मिळालं असेल. आता सगळ्यात महत्त्वाचं बघा, जे उमेदवार पहा ई डब्ल्यू एस धारक आहेत आणि जे समजा एस ई बी सी धारक आहेत तर यांच्यासाठी आता हा एक सारखा सारखा प्रश्न विचारला जातो आणि मी जे काही बऱ्याच जणांना पहा उत्तर देत होतो तर तेच या ठिकाणी PAVITRA PORTALच्या सूचनेमध्ये पहा आलेलं आहे. म्हणजे इथं तुम्हाला दिसेल की खुल्या प्रवर्गामधून तुम्ही CTET परीक्षा पहा दिली, म्हणजे तुमच्याकडे ई डब्ल्यू एस असेल किंवा एस ई बी सी आहे, परंतु तुम्ही काय केलं ओपनमधून परीक्षा दिली, कारण आपल्या सर्वांना माहिती माहिती की CTET परीक्षा ही तुम्हाला ओपनमधूनच द्यावी लागते आणि त्याच्यामुळे पहा पंचावन्न टक्के आणि साठ टक्के या दरम्यान गुण असतील तर अशा उमेदवारांना CTET प्रमाणपत्रावरती not qualified पहा असं लिहून येतं. मग या ठिकाणी अशा लोकांना पहा मी स्पष्टपणे सांगतो की तुम्ही काय करा, तुम्ही PAVITRA PORTALला तुमचं जे प्रमाणपत्र आहे किंवा प्रमाणपत्र तुमचं not qualified येतं, त्यामुळे तुम्ही तुमचं जे मार्कशीट आहे ते अपलोड करू शकता. परंतु त्याच वेळेस पहा ही एक गोष्ट तुम्ही पहा लक्षात ठेवावी लागते किंवा हेही तुम्हाला मी, मी सांगत असतो की तुमच्याकडे ज्यावेळेस तुम्ही पहा परीक्षा दिलेली असेल, म्हणजे तुम्ही दोन हजार वीसला दिली असेल, दोन हजार एकोणीसला दिली असेल, तर त्यावेळेसचं कास्ट सर्टिफिकेट किंवा त्यावेळेसचं तुमच्याकडे एन सी एल हे असणं गरजेचं आहे, तरच ते पहा गृहीत धरलं जाईल. या ठिकाणी स्पष्टपणे पहा सूचना दिली की त्यातील ज्या उमेदवाराकडे सदर परीक्षेसाठी अर्ज करण्याच्या वेळी कोणत्याही आरक्षणाचं प्रमाणपत्र उपलब्ध असेल तर त्यांनाच त्यांच्याकडे असलेल्या आरक्षणानुसार लागू सूट किंवा सवलत मिळेल. त्याच्यामुळे लक्षात घ्या की ते तुम्ही म्हणजे ओपनमधून फॉर्म फिलअप केलाय आणि जर त्यावेळेस तुमच्याकडे ई डब्ल्यू एसचं सर्टिफिकेट असेल, म्हणजे तुम्ही समजा दोन हजार बावीस मध्ये परीक्षा दिली तर दोन हजार बावीसचं चालू असणार दोन हजार बावीसला जे काय तुमच्याकडे सर्टिफिकेट होतं ते तुमच्याकडे असायला पाहिजे. एस ई बी सी असेल किंवा ई डब्ल्यू एस असेल तर हे तुमच्याकडे असायला पाहिजे, तरच तुम्हाला पास सूट दिली जाईल, अन्यथा सूट पण मिळणार नाही.
त्याच्यामुळे तुम्ही समजा आता अपलोड केलं म्हणजे सदर परीक्षेसाठी अर्ज करण्याच्या वेळी आरक्षणाचं प्रमाणपत्र नसेल तर त्यांना सूट किंवा सवलतीचा लाभ घेता येणार नाही. सबब ज्यांच्याकडे अशी प्रमाणपत्रे त्यावेळी नसतील तर त्यांनी सदर परीक्षेतील पेपर एक किंवा पेपर दोन गुणांची पंचावन्न टक्के साठ या दरम्यान नोंद करायची नाही. अशी नोंद केल्यास संबंधित उमेदवार त्यास जबाबदार राहील. म्हणजे तुम्हाला आता ऍक्सेप्ट होईल, परंतु कागदपत्र पडताळण्याच्या वेळेस या ठिकाणी बाद ठरवलं जाईल. त्याच्यामुळे बघा मी ह्या गोष्टी वारंवार सांगतो, कुठेही हे तुमचं नमूद नसेल तर तुम्हाला त्या त्या वर्षीचं तुमच्याकडे ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट आणि जर तुम्ही एस सी बी सी असाल तर तुमच्याकडे एस सी बी सीचा दाखला म्हणजे जात प्रमाणपत्र आणि त्याच्यासाठीचं एन सी एल हे त्या वर्षाचं लागेल ज्या वर्षी तुम्ही पा परीक्षा दिली. त्याच्यामुळे हे तुमच्याकडे आहे का हे खात्री करा आणि तरच तुम्हाला जर नव्वद पेक्षा कमी मार्क असतील तर तुम्ही त्या ठिकाणी पास यस करा, अन्यथा या ठिकाणी तुम्हाला मोठ्या प्रमाणात पुढच्या अडचणी येतील. त्याच्यानंतर बघा ज्यांचा पा ओ टी पीचा प्रॉब्लेम येतो, ज्यांच्याकडे पा मोबाईल नंबर म्हणजे पा बदललेला आहे की तो बंद आहे, तर तुम्हाला काय करायचं आहे पा तुम्हाला जिल्हा परिषदेमध्ये पा जायचंय, जिल्हा परिषदेमध्ये जायचं आहे आणि त्या ठिकाणी तुम्ही एक ओळखीचा पुरावा द्यायचा. त्या उमेदवारांनी काय करायचं, टेट पंचवीस साठी नोंद केलं ईमेल I D वरून विनंती अर्ज करायचा आहे. म्हणजे बघा काय करायचं लक्षात घ्या की या उमेदवारांना स्वप्रमाणपत्र पूर्ण करण्यास ओ टी पी अनिवार्य असल्याने त्यांचा सध्याचा मोबाईल पोर्टलवर असणं आवश्यक आहे. त्यासाठी ज्यांना परीक्षेच्या वेळी नोंद केला मोबाईल कार्यान्वित नसेल अशा उमेदवारांनी टेट दोन हजार पंचवीस साठी नोंद केला जो ईमेल I D आहे तर त्यांना विनंती अर्ज, ओळखीचा पुरावा म्हणून आधार कार्ड, पॅन कार्ड, वाहन चालवण्याचा परवाना यापैकी एक कागदपत्र तसेच परीक्षा क्रमांक आणि टेट पंचवीस परीक्षेची नोंदणी क्रमांक, नो नवीन मोबाईल क्रमांक यासह यासह इजू पवित्र पंचवीस जीमेल डॉट कॉम या ईमेलवरती अपडेट किंवा चेंज मोबाईल नंबर अशा ईमेल केल्यास अशा उमेदवारांना स्वप्रमाणपत्र करण्यासाठी त्यांचा मोबाईल क्रमांक अपडेट करून देता येईल. आता लक्षात घ्या, इथं पहा मी जिल्हा परिषद म्हटलो, परंतु इथं पहा जिल्हा परिषदेमध्ये तुम्हाला जायची आवश्यकता नाही. तर तुम्हाला काय करायचंय पहा, ज्यांना हा मोबाईल नंबर पहा बदलायचा आहे त्यांनी जिल्हा परिषदेमध्ये पहा जाऊ नका. तर काय करायचं आहे या ठिकाणी बघा, तुम्हाला जो इजू पवित्र हा जो काय पहा ईमेल I D पहा दिलेला आहे, तर यामध्ये ज्या काय सूचना पाहिजे सांगितल्या त्याच्याप्रमाणे तुम्ही तुमची कागदपत्र, ओळखीचा पुरावा वगैरे पहा जोडायचा आणि याच्यावरती पहा ईमेल करायचा आणि विषय काय टाकायचा आहे, अपडेट चेंज मोबाईल नंबर असा विषय टाकायचा. लक्षात घ्यायचा विषय तुमचा हाच असायला पाहिजे. तुम्ही ज्यावेळेस ईमेल पाठवणार त्यावेळेस विषय हाच टाकायचा, अपडेट किंवा चेंज मोबाईल नंबर, आणि मग तुमचा मोबाईल नंबर, तुमची जी काही सगळी कागदपत्र आहेत, ओळखीचे पुरावा आहेत ते बघून तुमचा मोबाईल नंबर पहा बदल करून दिला जाईल. हे तुम्हाला ऑनलाईन करायचं आहे, तुम्ही ते आत्ताही करू शकता. म्हणजे तुम्ही व्हिडिओ आता बघितला लगेच ते तुम्ही ईमेल करू शकता, ईमेल इजू पवित्र पंचवीस at the Gmail dot com याच्यावरती. त्याच्यानंतर बघा जे प्रकल्पग्रस्त दाखल्या बाबतीमध्ये आहे, तर बघा बरेच उमेदवार असे आहेत की ते नोकरीला पण लागलेले आहेत. म्हणजे कोण कोण आहेत तर भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त, माजी सैनिक. तर लक्षात घ्या, तुम्ही रुजू झालेला असाल तर तुम्हाला परत त्या प्रमाणपत्राचा उपयोग करता येत नाही. त्याच्यामुळे तुम्ही जर रुजू असाल शिक्षण सेवक म्हणून कुठे, तर तुम्हाला या ठिकाणी कोणत्याही प्रकारच्या प्रमाणपत्राचा तुम्हाला उपयोग करता येणार नाही. तुम्ही पण यस करू नका. तुम्ही ओपन मधून किंवा तुमची जी काय पा मूळ प्रवर्ग असेल त्याच्यामधून तुम्ही ऍप्लिकेशन पा करायचं आहे.
तसेच या ठिकाणी ज्या उमेदवाराकडून काही पाच चुकीच्या नोंदी झाल्या असतील, म्हणजे तुम्ही काय केलं, PAVITRA PORTALला फॉर्म तुमचा सर्टिफाय केलेला आहे आणि जर काय चुकीच्या नोंदी झाल्या असतील त्याच्यामध्ये तुम्हाला पहा दुरुस्त्या करायच्या असतील तर तुमचं प्रमाणपत्र तुम्ही अनसर्टिफाय करायचं आणि अनसर्टिफाय करून तुम्हाला त्याच्यामध्ये पहा दुरुस्त्या करायच्या आणि परत एकदा तुम्ही प्रमाणपत्र पहा सर्टिफाय करायचं आहे. तर अशा प्रकारच्या महत्त्वाच्या सूचना आहेत, लक्षात घ्या की जे ज्यांच्याकडे ई डब्ल्यू एस किंवा एस ई बी सी ज्या त्यावेळेस ज्या वेळेस तुम्ही परीक्षा दिली त्याच वेळेचं असणं गरजेचं आहे. आत्ताचं आता काढलेलं असेल तर ते चालणार नाही, स्पष्टपणे नमूद आहे. त्याच्यामुळे लक्षात घ्या, या गोष्टी व्यवस्थित समजून घेऊनच तुम्ही तुमचं फॉर्म या ठिकाणी व्यवस्थित सर्टिफाय करायचं आहे. जर तुमच्याकडे त्यावेळेचं सर्टिफिकेट नसेल आणि तुम्ही आता फॉर्म भरताय तर ते चुकीचं आहे हे लक्षात घ्या. आणि चुकीचं भरलं असेल तर तुम्ही आता फॉर्म अनसर्टिफाय करून त्या ठिकाणी तुम्ही C T E T pass आहात का तर नो तुम्हाला करायचंय, पण नो करा आणि तुम्ही तुम्हाला ज्याच्यामध्ये जास्त मार्क असतील तर तो तुम्ही टी ई टी किंवा सी टी ई टी समोर यस करायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने PAVITRA PORTALवरती पास प्रमाणपत्र करत असताना ज्या काही अडचणी होत्या त्या संदर्भात PAVITRA PORTAL ज्या काही सूचना आल्या त्या सूचना संदर्भातली माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक, व्हिडिओ शेअर करा आणि भेटूया अशाच प्रकारच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.